ठेकेदाराच्या गलथान कारभाराचा फ्लॅटधारकांना फटका, महाड नगरपालिका प्रशासनाचा बेजबाबदारपणा चव्हाट्यावर. महाड शहरातील केसरी आंगण सोसायटी धारकांना ठेकेदाराच्या गलथान व मनमानी कारभाराचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शहरातील काकरतळे येथील उभा मारुती ते बुटाला हॉलपर्यंत अंतर्गत काँक्रिटीकरण रस्त्याचे काम नगरपालिकेने चालू केले असून नगरपालिकेने रस्ता काँक्रिटीकरण काम करण्यासाठी आपल्या मनमर्जीतील ठेकेदाराची नेमणूक केली आहे. मात्र या ठेकेदाराने संबंधित रहिवाशांना वेठीस धरण्याचे काम केले असून कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता रस्त्याच्या कामाला सुरुवात केली आहे. ठेकेदाराने रस्त्याचे काम करण्यासाठी खोदकाम सुरू केले. यामध्ये पाण्याची जुनी पाईपलाईन तोडून नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू झाले. मात्र पंधरा दिवस उलटूनही काम पूर्ण न झाल्याने येथील रहिवाशांना पाण्याच्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. दिवसातून दोन पाणी टँकर देण्याचे आश्वासन ठेकेदाराने दिले होते, परंतु आतापर्यंत हे आश्वासन अद्याप ठेकेदाराने पूर्ण केले नसल्याचा आरोप येथील रहिवाशांनी केला आहे. यातच गटाराचे खोदकाम सुरू असताना सर्व दूषित पाणी एकाच ठिकाणी तुंबून राहिल्यामुळे रोगराई पसरण्याचे संकेत नाकारता येत नाही. जर का यामधून खरंच रोगराई पसरली तर याला जबाबदार कोण असा प्रश्न देखील येथील रहिवाशांनी उपस्थित केला आहे. ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळे आम्हाला नाहक त्रास सहन करावा लागत असल्याची खंत येथील रहिवाशांनी राजनीती भ्रष्टाचार वृत्तवाहिनीसोबत बोलताना व्यक्त केले आहे. राजनीती भ्रष्टाचार वृत्तवाहिनीसाठी ब्युरो चीफ रायगड.
गेले वीस दिवस झाले बुटाला हॉल ते उभा मारुती या रस्त्याचं काम सुरू आहे. इथे या परिसरात अडीच ते तीन हजार लोकांची वस्ती आहे. गेले वीस दिवस झाले या सोसायटीमध्ये बाईक म्हणा, फोर व्हीलर म्हणा, सगळ्या गाड्या आतमध्ये अडकून आहेत. या ठेकेदाराचं पूर्णपणे नियोजन शून्य असं काम चालू आहे. आज आम्हाला वीस दिवस झाले नगरपालिकेचं पाणी येत नाही आहे, त्याच्यामुळं आमचे पिण्याच्या पाण्याचे हाल होत आहेत. लाखो लिटर पाणी वाया जात आहे. नाही नगरपालिकेचं नाही ठेकेदार कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही. त्याचबरोबर ह्या रस्त्याला ज्या काही लाईट लावल्या गेल्या होत्या त्या या रस्त्यामुळं त्या सर्व काढून फेकल्या गेल्या. त्याच्यामुळं रात्री महिलांना, लहान मुलांना येण्याचा खूप त्रास होतो. त्याचबरोबर जे काही आमच्या घनकचऱ्याचा विषय आहे, आज रस्ता बंद असल्यामुळं नगरपालिकेची गाडी इथपर्यंत येत नाही, तर कचरा असाच तो कुजलेल्या अवस्थेत बिल्डिंगमध्ये पडून राहतो. त्याच्यामुळं आम्हाला या नागरिकांना या सगळ्या गोष्टीचा त्रास होतोय.
त्याचबरोबर शिक्षणाचा तर ह्या लहान मुलांना एवढा त्रास होतोय की रस्ता बंद असल्यामुळं स्कूल बस इथं येत नाहीत. पालकांना त्यांना प्रत्येक मुलाला शाळेत जाऊन सोडावं लागते, प्रत्येकाला हे शक्य नाही. त्याच्यामुळे शिक्षणाचे खूप हाल होत आहेत. शिक्षणापासून आमची बरीचशी पोरं वंचित राहत आहेत. त्याच्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की यावर लवकर लवकर काय ती उपाययोजना करून आम्हाला यातून लवकर मोकळं करावं. त्याचबरोबर वैद्यकीय उपचार या अडचणीमुळे वैद्यकीय उपचार पण आम्हाला घेता येत नाही, कारण की बऱ्याचशा महिला प्रेग्नंट गरोदर असतील, बाकी इतर काही आजारी वर्ग असेल तर त्यांना या रस्त्यामुळे काही उपचार घेता येत नाही. तर माझी शासनाला आणि सर्वांना विनंती आहे की यावेळी लवकर लवकर काय तोडगा काढून आम्हाला यातून मुक्तता करावी अशी मी विनंती करतो.